राज्यात आज आपल्या विधिमंडळात देशाचे सरन्यायाधीश आले होते आणि सर्व शिष्टाचाराला धरून ज्यावेळेस मला बोलण्याची संधी मिळाली त्यावेळेस मी अप्रत्यक्षरित्या दोन सभागृह असून इथं एकच विरोधी पक्षनेता आहे ही भूमिका मांडली. त्याच्या आधी सकाळीसुद्धा महाविकास आघाडीनं या संदर्भात सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेरसुद्धा, कारण एकीकडे हे सत्ताधारी लोक राज्यघटना, संविधान, लोकशाही, मग काळा दिवस आणीबाणी म्हणून मोठ्या बोंबा मारतात, बोंबा ठोकतात. प्रत्यक्षात लोकशाही कशी तुडवली जावी याचा सातत्यानं प्रयत्न त्यांच्याकडून होत आलेला आहे, होतोय आणि ते करत आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबीच्या माध्यमातून आम्ही एक लोकशाहीची बूज राखली जावी अशा प्रकारची भूमिका घेतली.
सर, काल एक उच्चस्तरीय चौकशी नेमली होती शिरसाटांच्या संदर्भातली, परंतु उदय सामंतांनी उत्तर दिलेलं आहे का त्यांच्यावरती इन्क्वायरी लावली नाहीये, तर टेंडरवरती इन्क्वायरी लावली.
मला असं वाटतं सभागृहामध्ये टेंडर रद्द झालं ही भूमिका सरकारने, महसूल मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे. आणि त्यामुळे टेंडर रद्द झालं, टेंडरवर इन्क्वायरी काय करणार? परंतु आमची भूमिका अशी होती की जी संस्था आली हीच नोंदणीच नाही आणि ही नावावर आहे संजय शिरसाट जे मंत्री राज्याचे त्यांच्या मुलाच्या नावावर. साधं तुम्हाला महापालिकेचं एखादं नालीतलं कचरा काढायचा याचं 10,000 रुपयाचं टेंडर असलं तरी 3 वर्षाचं ITR असलं पाहिजे असा दंडक आहे. परंतु ही संस्थाच नोंदणीकृत नाही, हिचा अर्ज मागच्या वर्षी आलेला आहे आणि मग अशा संस्थेला तुम्ही पात्र कसं केलं हा एक प्रश्न आहे. मग जे संजय शिरसाटांचे सुपुत्र आहे ते 65 कोटीचं टेंडर टाकतात, जे 65 कोटी 6 महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या ज्यावेळेस विधानसभेच्या, त्यावेळेस संजय शिरसाट यांच्या शपथपत्रामध्ये त्यांच्या मुलाचं उत्पन्न शून्य दाखवलेलं आहे. आणि मग ज्याचं उत्पन्न शून्य आहे ती व्यक्ती 65 कोटी रुपये कशी भरणार? तिनं भले 20 लाख रुपये का होत ना डिपॉझिटचे कसे भरले, हा प्रश्न आम्ही उपस्थित केलेला आहे. अनेक बाबी आहेत त्याच्यामधल्या अटी शर्ती असतील, 3 वर्षाचं इन्कम टॅक्स असेल, सॉल्व्हन्सी असेल, टर्नओव्हर असेल, हे सगळे नियम गुंडाळले. आणि का गुंडाळले? तर ती संस्था, ती एजन्सी संजय शिरसाट यांच्या मुलाची म्हणून. आणि म्हणून ही उच्चस्तरीय समिती मला असं वाटतं राज्यस्तरावरचा सेक्रेटरी याचा प्रमुख असतो.
आणि कोणती समिती फक्त एका अँगलने विचार करत नाही, या अँगलसाठी समावेश असणारे सगळ्या बाजूचे विचार करत असतात. मुख्यमंत्र्याच्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि ही उच्चस्तरीय समिती लवकरात लवकर कार्यरत हो, लवकरात लवकर तिनं चौकशी करा अशा प्रकारचं निश्चित भूमिका ठेवतो.
सर, नाशिक जिल्हा परिषदेचा एक प्रश्न आहे. नाशिक जिल्हा परिषदेमध्ये ज्या काम करणाऱ्या महिला कर्मचारी आहेत त्याच असुरक्षित आहेत. तिथले जे विभागीय अधिकारी आहेत त्यांच्याकडून या महिला कर्मचाऱ्यांचा छळ केला जातो. जवळपास 20 महिला कर्मचाऱ्यांनी त्यांची जी विशाखा समिती आहे याच्याकडे तक्रार दिलेली.
खरं तर महिला नाशिक जिल्हा परिषदेत का या महाराष्ट्रात सुरक्षित कुठे हा माझा प्रश्न आहे. या महाराष्ट्रात महिलांना सुरक्षित वाटावं असं वातावरण सध्याच्या घडीला मुळीच नाहीये आणि म्हणून नाशिकच्या ज्या महिला यांचं निश्चित संरक्षणासाठी काय पावलं उचलता येईल ते आम्ही उचलू. संबंधित जे कोणी त्यांचे वरिष्ठ पदाधिकारी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करायला सरकारला आम्ही निश्चित आव्हान करू, सूचित करू आणि ते काम करून घेऊ.
ज्या प्रकारचा आज मोर्चा चिघळला होता सकाळपासून मीरा भाईंदरचा, कसं बघता याकडे?
हे बा, मीरा भाईंदरचा मोर्चा ही काय आता तुम्ही आणीबाणी विषयी बोलता, परवाच्या मोर्चाला तुम्ही परवानगी दिली पाहिजे, गुजराती बांधवांच्या मोर्चाला काही हरकत नाही. माझ्या माहितीवर तो मोर्चा आता अनधिकृत परवानगी न घेता निघालेला आहे आणि मग त्या मोर्चाच्या नंतर ज्या ज्या घटना घडल्या म्हणून त्या भागातील सगळ्या सामाजिक संघटना, विशेषतः राजकीय नव्हता तो, फक्त महाराष्ट्र एकीकरण का मराठी एकीकरण समिती तिथली आहे त्यांनी आयोजित केला होता. त्याला पोलीस आयुक्तांना परवानगी दिलेली नव्हती. पोलीस आयुक्तांना काल दिवसभर अनेक मराठीसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, संस्थांना पावबंद करण्याच्या नोटिसा दिल्या. ही हुकुमशाही आहे सरकारची. कोण तो पांडे नावाचा पोलीस कमिशनर आहे, त्यांनी अशा नोटीस दिलेल्या आहे. या नोटिसा चुकीच्या आहे. मोर्चा काढायला परवानगी द्यायला पाहिजे होती. आणि शेवटी ज्यावेळेस तुम्ही एखादा चेंडू जेवढा दाबाल तेवढा तो उत्स्फूर्तपणे वरती येत असतो, तसं त्या मीरा भाईंदरमधील मराठी बांधवांनी आपली एकी दाखवलेली.
मंत्री प्रताप सरनाईक यांना तिकडे जावं लागलं.
पण सर, तिकडे सांगितलं जातं
सरनाईकांवर काय काय फेकलं तिथं जरा तुम्ही जाऊन माहिती घ्या. सरनाईकांचं स्वागत तिथं कशाने झालं, कोणत्या वस्तूंनी झालं आणि त्यांना तिथं थांबता आलं का, माहिती घ्या. मला असं वाटतं असं सगळ्या कॅमेरासमोर असं बोलणं चुकीचं होईल, परंतु त्यांचं स्वागत अतिशय यथायोग्य पद्धतीनं मोर्चेकऱ्यांनी केलं एवढं मला माहिती आहे.
व्यापाऱ्यांच्या दबावामुळे मोर्चाला परवानगी दिली नाही असं तिथं सांगितलं जातं.
हे पण मला असं वाटतं, आपण लोकशाही राज्यात राहतो. जसं त्यांना व्यापाऱ्यांना मोर्चा काढायचा अधिकार आहे, तसा सामान्य माणसाला सुद्धा मोर्चा काढायचा अधिकार आहे. परंतु आम्हाला असं कळालं की हे सगळे व्यापारी सत्ताधारी पक्षाचे समर्थक असताना आणि मराठी बांधव सगळे विरोधी पक्षाचे समर्थक आहे असं म्हटलं जातं. पण आम्ही त्याच्यात भेद मानत नाही, सगळे मराठी एक मानतो. आणि म्हणून जाणीवपूर्वक हा मोर्चा होऊ नये असा प्रयत्न पोलीस प्रशासनाने केला. परंतु मराठी बांधव अशा प्रशासनाला पुरून उरणारे असतात, ते मीरा भाईंदरला सुद्धा पुरून उरलेले.
सर, हिंदी में बताइए, मंत्री संजय शिरसाट पर आपने संगीन आरोप लगाए हैं, क्या है आरोप?
<coughs> मैं समझता हूँ, कल सदन में मैंने ये सब बातें की है. संजय शिरसाट, इनके बेटे ने एक टेंडर लिया था विट्स होटल का, जो गवर्नमेंट ने टेक ओवर किया है और ये होटल की कीमत अभी मार्केट वैल्यूज का कम से कम 160 करोड़ है, लेकिन वो 65 करोड़ को टेंडर निकाला था और संजय शिरसाट इनके सुपुत्र की जो कंपनी सिद्धांत, उसको टेंडर सेलेक्ट हुआ था. मैंने ये ऑब्जेक्शन दिया था कि जिसका 3 साल का आईटीआर ही नहीं, जिस कंपनी का रजिस्ट्रेशन ही नहीं है, वो कंपनी को टेंडर अलॉट कैसा हो सकता है? ये टेंडर स्वीकार कैसा हो सकता है? उसी प्रकार वैल्यूएशन इतना कम कैसा आ सकता है? और जो अगर एक आधी कंपनी 65 करोड़ का टेंडर डालती है, जो संजय शिरसाट के बेटे के नाम पे है, जो संजय शिरसाट इन्होंने विधानसभा का नामांकन भरा था, उस वक्त ये बेटे के नाम पे कुछ भी प्रॉपर्टी नहीं है. फिर मुझे बताओ, अक्टूबर नवंबर में इलेक्शन हुए, अभी जुलाई है, 65 करोड़ कहां से आ रहे हैं इनके पास? और मैंने ये विषय सरकार के सामने रखा. माननीय मुख्यमंत्री महोदय ने हाई पावर कमेटी इसकी इंक्वायरी के लिए अपॉइंट की है.
सर, क्या एक प्लान के तहत भाषावाद को उठाकर मुंबई से सारी कंपनियों को शिफ्ट करने का प्लान किया जा रहा है?
ये देखो, मुंबई और महाराष्ट्र का महत्व करने का प्रयत्न आज से नहीं, पिछले कई सालों से चालू है. महाराष्ट्र के कई उद्योग गुजरात में गए हैं. अभी महाराष्ट्र में हिंदी कंपल्शन करने का प्रयत्न सरकार ने किया, जो मराठी लोगों ने इकट्ठा होकर उसको विरोध किया. और मैं समझता हूँ, इस प्रकार भाषावाद निर्माण भारतीय जनता पार्टी इस राज्य में कर रही है, देश में कर रही है. वैसा देखा जाए तो सभी भाषा के लोग एक साथ रहते हैं, कोई भाषा को हमारा विरोध नहीं है, लेकिन हिंदी कंपल्शन को हमको हमारा विरोध है. हिंदी भाषा होना चाहिए, बोलना चाहिए, सब बातें ठीक है, ये स्वीकार भी है, लेकिन हिंदी का कंपल्शन महाराष्ट्र में नहीं हो सकता, ये भूमिका हमारी है.
मुख्य न्यायाधीश की उपस्थिति में भी आपने ये बात कही, उन्होंने प्राथमिक शिक्षा जो है वो मराठी में ली है, उसके बावजूद वो सर्वोच्च पद पर बैठे हैं.
मैंने इसलिए कहा कि राज्य के मुख्यमंत्री महोदय ने कहा था कि अंग्रेजी इसके लिए जरूरी है कि पूरे देश विदेश में अपने बच्चे पीछे रहना नहीं चाहिए, आगे जाना चाहिए, हिंदी सीखना चाहिए, इसलिए हिंदी कंपल्सन हम कर रहे हैं. लेकिन हमने ये बता दिया कि जो मराठी मीडियम के गवर्नमेंट के स्कूल में पढ़ता है, वो भी व्यक्ति देश के सीजे तक पहुंच सकता है, तो फिर कंपल्शन की जरूरत क्या है? ये भूमिका मैंने इनडायरेक्टली सब प्रोटोकॉल संभाल के रखने का प्रयास किया.
आज वहां पर कुछ लोगों ने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक के प्रति इस तरह का रोष व्यक्त किया, आप किस तरह से देखते हो?
ये देखो, मैंने जो कहा, प्रताप सरनाईक ये मोर्चा में जाने वाले थे, लेकिन वो दोहरी चाल चल रहे हैं. उधर जो पहले मोर्चा रहा उसको भी सपोर्ट करते हैं, ये मोर्चे को भी सपोर्ट करने जा रहे हैं. तो ये मोर्चा के लोगों ने उनको विरोध किया. अभी उनका स्वागत कैसा किया ये मीडिया को अच्छी तरीके से मालूम है. क्या क्या फेंक के किया, बाटलियां फेंके या और कुछ फेंके, उन पे क्या क्या फेंके, इसका आप, मैं समझता हूँ, आप इसका सर्च करो, शोध लो.
सामाजिक न्याय विभागाकडून एक टेंडर निघालं होतं 2024 सफाई कामगार आणि सुरक्षा रक्षक या संदर्भात. त्याच्यामध्ये पण अनियमितता दिसते. एस्टिमेटच अजून त्याचं निघालं नाही, टेंडर देण्यात आलेलं, अशा प्रकारची प्रक्रिया होती.
हे पहा, सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये असे टेंडरचे घोळ आहे. पुरवणी मागण्यामध्ये मी काही समोर ठेवलेले आहे. मला वाटतं अशा पद्धतीनं हे सरकार नुसतं कॉन्ट्रॅक्टरांसाठी चालवलं जातं, कमिशनसाठी चालवलं जातं.
Sir.
Thank you sir.